नागोठण्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात साजरी झाली आहे. आषाढी एकादशी अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली असून त्यानिमित्त संत सेवा मंडळाच्या वतीने ज्ञानेश्वर मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आषाढी एकादशी निमित्ताने विठू माऊलींचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मंदिरात दिवसभर हरिनामाचा गजर सुरू होता. तर श्री ज्ञानेश्वर मंदिरातील आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाची सुरुवात पहाटे चार वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या काकड आरतीने करण्यात आली. तर यावेळेस अनेक भाविकांसह नागोठणे सरपंच सुप्रिया महाडिक देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यानंतर मंदिरात भजन, प्रवचन यांच्यासह विविध धार्मिक कार्यक्रम देखील झाले. तर एकादशी निमित्ताने येथील भारतीय एज्युकेशन सोसायटीचे S D Parmar English medium school व होली एंजल स्कूलच्या विद्यार्थ्यांकडून संतांच्या व वारकऱ्यांच्या वेशात दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये सहभागी झालेले वारकरी विद्यार्थ्यांनी भजनाच्या तालावरती ठेका धरला. आषाढी एकादशी निमित्ताने सुधाकर जवके यांनी सर्व भक्तांना खिचडीचा फराळ दिला. तसंच अनेक दानशूर नागरिकांनी उपस्थित भक्तांसाठी केळी व राजगिरा लाडूची व्यवस्था देखील केली होती. शिवाय रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या दहा जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने नागोठणे ग्रामपंचायतीच्या सदस्या पूनम काळे व प्रथमेश काळे यांच्याकडून मंदिरात भाविकांना तुळशीच्या एकशे एक्कावन्न रोपट्यांचं वाटप देखील करण्यात आलं.